नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
समूहाचे समन्वयक माननीय Dugane sir, Pawar sir, Ingale sir, Patil sir आणि त्यांचे सर्व स्टाफ आणि विद्यार्थी. खरं तर आता पवार सरांनी खूप काही सांगून गेले की सरांचं प्रत्येक वर्षी काहीतरी एक एम असतं आणि ते एम अचीव करण्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतात आणि सर्वांना प्रचिती आहेच. आता मला फारसं काय बोलता येत नाही आहे, पण थोडंसं बोलतो की ज्या वेळेला आता पवार सरांनी म्हणलं की गेल्या वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सांगितलं होतं तुम्हाला की तुम्हाला पुढच्या वर्षी आपण नवीन बिल्डिंगमध्ये आपले अकॅडमिक इयर चालू होईल आणि त्या पद्धतीने आज आपण नवीन बिल्डिंगमध्ये त्यांचाही वाढदिवस आपण आज करतोय. आणि सरांचं प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी यम असतं आणि त्या यमसाठी मी एक सांगतो की सर फक्त विद्यार्थ्यांचाच नाही तर त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व स्टाफचा सुद्धा विचार करतात, कारण आमची मधूनमधून चर्चा होत असते. कदाचित तुम्हाला सर्व स्टाफ लोकांना ते बोलत नसतील, पण पुढच्या वर्षासाठी आम्ही अनेक नियोजन केलेलं आहे आणि ते सर तुम्हाला लवकरच सांगतील. पण त्यांना मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या श्री ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि मी छोटंसं माझं भाषण संपवतो. Thank you very much.
सत्कार मूर्ती आपले कोऑर्डिनेटर महासमन्वयक प्राध्यापक दुगाणे सर, त्यानंतर आपले बिल्डिंगचे ओनर उद्योगपती शिंदे साहेब, स्कूलचे प्राचार्य चेतन पाटील सर, कॉलेजचे branch manager Patole sir, college स्कूलचे ॲडमिशन इन्चार्ज इंगळे सर, आमच्या याचे क्लासचे कोऑर्डिनेटर गुरु आंबी सर आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी. आज 10 जुलै सर्वांसाठी महत्त्वाचा दिवस, कारण जुलै महिन्यामध्ये दुगाणे सरांचा वाढदिवस असतो. त्याच पद्धतीने आपले खराटे सर त्यांचा वाढदिवस होता आणि मच्छिंद्र चाटे सर यांचा वाढदिवस. म्हणजे जुलै महिना खरोखरच खूप लकी महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्या चाटेची ज्यांनी स्थापना केली ते मच्छिंद्र चाटे सर, त्यांचा 5 जुलैला वाढदिवस होता. त्यानंतर कोल्हापूर विभागाचे जे प्रमुख आहेत खराटे सर, त्यांचा वाढदिवसही 5 जुलैलाच होता. आणि आपले जे कोऑर्डिनेटर आहेत दुगाणे सर, त्यांचा वाढदिवस आज. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये म्हणजे चाटेसाठी, चाटेच्या याच्यासाठी हा खूपच महत्त्वाचा महिना आहे. आता आपल्याला Dugane sir as a captain म्हणून मिळालेले आहेत.
एक योगायोग सांगतो तुम्हाला की जयसिंगपूरमध्ये, चाटेमध्ये सर अगोदर जॉईन झाले होते, परंतु जयसिंगपूरमध्ये दुगाने सर आले 2007 साली आणि त्याच 2007ला आपण एक वर्ल्ड कप जिंकला होता महेंद्रसिंग धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये. म्हणजे 2007ला महेंद्रसिंग धोनी आणि आपले
नाही. हे सांगण्याचा हेतू काय की आपल्याला एक आनंद पाहिजे असेल, खुशी के लिए काम करोगे तो खुशी नहीं मिलेगी, खुशी के लिए काम करोगे तो खुशी नहीं मिलेगी, लेकिन खुश होकर काम करोगे तो खुशी मिलेगी और अपना ये भी कंप्लीट हो जाएगा. हे ज्या पद्धतीने उपरवाला आहे ना, जसं आपण म्हणतो की उपरवाला हमारे साथ है, 100% हे गुरुवर्ग गुरुवर्य तुमच्या सोबत असल्यानंतर तुमच्या आईवडील सोबत आहे, याच्यापेक्षा जगात कोणी नसो चालेल, पण हे जर आई वडील आणि गुरुजन वर्ग जर तुम्ही तुमच्या सोबत राहिले तर कुठलेही गोष्ट इम्पॉसिबल नाहीये. आणि इम्पॉसिबल हाच वर्ड सांगतो, I am possible. आणि हे पॉसिबल करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी अगदी व्यवस्थितरित्या आजचा कार्यक्रम खरंच खरंच अगदी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणजे माझे आई वडील दोघंही अडाणी आहेत, अ अण्णासाचं लिहिता वाचता येत नाही, पण ज्यावेळेस वाढदिवस आहे म्हटल्यानंतर जो आनंद सांगितला जातो ना, शाळेत शिकत असताना एखाद्या वेळेस एकदा कदाचित एखादा केक कधीतरी माहित व्हायचा इकडे आल्यानंतर, पण आज ज्यावेळेस सकाळपासून मी पाहतोय साहेब की आज सकाळपासून आमच्या ह्या टीमनं सकाळपासून एक 10-12 वेळा म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर केक कापतात. खरं सांगता हा मोठा कार्यक्रम किंवा ह्या बाकीच्या इतर गोष्टी आज वृक्षारोपण करत असताना गेल्या वर्षी I think मला वाटतं आम्ही वृद्धाश्रमला भेट दिली होती आणि वृद्धाश्रमला तिथं भेट दिल्यानंतर आपल्या पाल्याकडं म्हणजे विद्यार्थ्याकडनं जुने कपडे त्यांना भेट दिले होते. या वर्षी आम्ही काय केलेले जवळपास 40-45 एक वृक्षारोपण करण्याचं काम आजच्या या वाढदिवसानिमित्त घेतलेलं आहे आणि ते आमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज ते काम पूर्ण करण्याचा मी जबाबदारी घेत आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना भविष्यात तुम्ही एक डायमंड आहात, तुम्ही एक मातीचा गोळा आहे आणि ते घडवण्याचं काम चाटे ग्रुपवर आहे आणि ते 100% घडवण्याचं काम मी एक चाटे शिक्षण समूहाचा कोऑर्डिनेटर म्हणून मी माझी जबाबदारी पूर्ण पार पाडण्यास मी पूर्णपणे तयार आहे. आणि सगळ्या पालकांचं ज्या पद्धतीने माझ्यावर विश्वास आहे त्या पालकास कधीही तडा जाऊ देणार नाही याची शाश्वती देतो. जास्त वेळ न घेता, कारण बराच वेळ झाला, एक 5-10 मिनिटात तुम्हाला तर पालक न्यायला आलेले आहेत, जास्त वेळ न घेता मी इथं थांबण्यासाठी पुन्हा पुन्हा एकदा मनापासून खूप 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 आभारी आहे. आणि पुन्हा एकदा दोन ओळीला मी जाताना लक्षात येईल की सकाळी सांगितलं चेतन पाटील सर, मला वाटतं पवार सर दोघं तिघे जण होते, त्यांनी सांगितलं की सरांची ओळख म्हणजे जरा वेगळ्या पद्धतीची आहे, पण त्या दोन ओळी मी आयुष्यात कधी विसरत नाहीये आणि विसरणारही नाहीये. आयुष्याच्या शेवटच्या त्या दोन ओळी आहेत. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की हार नहीं होती, हार नहीं होती. Thank you.